Raj Thackeray कुठे काय बोलायचं कळतं का? राज ठाकरेंना मु-, कधी मुसलमान धर्म दिसतो, कधी हिंदू धर्म दिसतो, कधी काय काही दिसतं. मुसलमान धर्माबद्दल कधी, अ, भुंगे बंद करा बोलतायत, कधी हिंदू धर्माबद्दल बोलतायत ही गंगा नदी, अ, हाड मी त्याचं पाणी पिणार नाही. काय चाललंय नक्की? हे सगळ्या गोष्टी राजसाहेबांवर टीका होत आहेत, त्याच्याबद्दल मला तुमच्याशी बोलायचं आहे. परवा मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचा मेळावा पार पडला आणि या मेळाव्यामध्ये राजसाहेब ठाकरे यांचं एक विधान भरपूर चर्चेत आलं. ते म्हणजे काय, तर गंगे नदीला त्यांनी अपशब्द वापरले असं प्रत्येकजण बोलतायत. हा धर्मावर हात घातलाय की हा कुठल्या गोष्टीवर, सरकारच्या कामावर हात घातलाय, हे आपण त्याचं विश्लेषण नीट करणं गरजेचं आहे. त्यासाठी मित्रांनो आजचा व्हिडिओ बनवला आहे. पण त्याआधी मित्रांनो, महाराष्ट्र सैनिकांना एकोणीस वर्ष झाले आपल्या आज मनसेला, त्याच्याबद्दल शुभेच्छा. आज तुम्ही, अ, मनसे पक्षाच्या मागे, राजसाहेबांच्या मागे खंबीरपणे उभे राहिलात. आजपर्यंत सत्ता आली, सत्ता गेली, कधीही, अ, आपण, अ, पक्ष त्याला एकट्याला सोडलं नाही आणि त्यामुळेच राजसाहेबांच्या मागे खंबीरपणे उभे राहिला, त्यामुळे शुभेच्छा तुम्हाला. तर Raj Thackeray यांच्यावर आता टीका होती की काय, तर त्यांनी सांगितलं की गंगे नदी स्नान करणारे जे आहेत ते, अ, पाणी मला बाळा नांदगावकर यांनी आणून दिलं आणि ते मी बा-, बा-, पाणी मला त्यांनी दिलं. मी म्हटलं हे हाड, ते पाणी मला प्यायचं नाही. आता ह्या गोष्टींवर काय राज ठाकरेंच्या मनामध्ये गंगेविरुद्ध द्वेष आहे की हिंदू धर्माविरुद्ध द्वेष आहे की सरकारविरुद्ध द्वेष आहे? तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत. आता तुम्ही नीट पाहिलं तर सरकारमधले भाजपचे जे लोक आहेत ते लोक आता राज ठाकरेंवर टीका करत आहेत. म्हणजे आधी हेच भाजपचे लोक हे राज ठाकरेंचं कौतुक करत होते की Raj Thackeray यांचा जो अभ्यास आहे हा खूप चांगला आहे, राजकीय अभ्यास असेल किंवा मग कुठल्याही गोष्टीवरचा अभ्यास असेल हा खूप चांगला आहे. गंगा नदी म्हणजे आपलं एक श्रद्धेचं ठिकाण आपण असं बोलू शकतो, जिकडे, अ, गंगा नदीमध्ये आपण आंघोळ केल्याच्यानंतर आपलं पाप सगळं धुवून जातो आणि त्याच्यामुळे आपण गंगा नदीमध्ये जातो, आंघोळ करतो, आपली श्रद्धा आहे, प्रत्येक, अ, हिंदू धर्मातले लोक मानतात, सगळ्या गोष्टी मान्य आहेत. पण मित्रांनो किमान ती नदी तरी स्वच्छ करा असं राजसाहेबांचं मत होतं. आता गंगा नदीमध्ये सगळेजण कुंभमेळ्यात येणारच, आंघोळ करणार, सगळ्या गोष्टी करणार, काही लोक पाणी घेऊन जाणार, काही लोक ते पाणी पितात देखील. आता ते पाणी जेव्हा आपण पितो तेव्हा आपण तिचे काही व्हिडिओज आपण पाहिले असतात, आपल्या सगळ्यांना माहिती आहे त्या गोष्टी, आपण आपल्याला काही ना ते बोलायच्या नसतात गोष्टी, कारण तो विषय असतो धर्माचा, आस्थाचा, आणि हा ह्याच्यावर कोणी जर का बोललं तर मग तो विषय डायरेक्ट धर्मावर येतो, म्हणजे त्यांच्या कामावर येत नाही. म्हणजे गंगा नदी साफ करणं हे सरकारचं काम आहे, त्यातल्या त्यात सरकारमध्ये काम करणारे काही, अ, संस्था आहेत त्यांच्याद्वारे असं सांगितलंय की गंगा नदीचं पाणी आपण पिऊ शकत नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे, अ, लोकांना माहिती आहे, तरी पण आपण काय करतोय, Raj Thackeray बोलतात म्हणून, अ, ते चुकीचं आहे. हे सगळं आपण जे काही विधानं करतोय ना, मला खास करून त्या भाजपच्या नेत्यांना सांगायचं आहे, भाजपच्या मंत्र्यांना सांगायचं आहे की तुम्ही जे बोलतायत ना त्याच्या आधी तुम्ही करून दाखवा. बाहेरच्या नद्या तुम्ही बघा, त्यांच्यामध्ये द-, नद्यांना देव मानत नाही, देवी मानत नाहीत, पण तरी त्यांच्या नद्या स्वच्छ आहेत. आणि आपण आपल्या भारतामध्ये, देशामध्ये आपल्या नद्यांना देव मानतो आणि ह्या देवींना आपण अस्वच्छ ठेवतो. हे कुठेतरी सरकारचं चुकत नाही का? याचा आपण कधी विचार करणार आहे का? याच्यावर आपण कधी प्रश्न विचारतो का सरकारला? तर नाही.
आपण काय करतोय, सरकार आपलं हिंदुत्ववादी आहे, आपलं सरकार हिंदूंसाठी मदत करते, आपलं सरकार हिंदूंसाठी सगळ्या गोष्टी करतायत. मग मला एक गोष्ट सांगा, या कुंभमेळ्यामध्ये आता ज्या गोष्टी आपण पाहतोय त्या गोष्टींमध्ये काही लोक सरकारवर टीका करतात की असुविधा सगळ्या तिकडे कुंभमेळ्यामध्ये आहेत आणि हे सगळे ते जे साधू संत आहेत ना, हेच लोक टीका करतायत. आता मला सांगा, सनातन धर्मामधले जर का हे मोठमोठे साधूच जर का बोलत असेल सरकारकडून चांगलं नियोजन होत नाहीये, पुरेसं नियोजन होत नाहीये, लोकांना त्रास होतोय, तिकडे जाळपोळ होत आहे, तिकडे मारहाणी होत आहे, सगळ्या गोष्टी होत आहेत. मला एक सांगा, आपण तिकडे जर का जाणार असू, हे सगळ्या गोष्टी करणार असू, सरकारचं काम नाही का हे सगळ्या गोष्टी सुरळीत आहेत का हे पाहणं, हे व्यवस्था नीट करणं, हे सगळं सरकारचं काम नाही का? गंगा नदी ही आपण त्याला देवी मानतो, पण त्या गंगा नदीला स्वच्छ करणं हे सरकारचं काम नाही आहे का? ह्या सगळ्या गोष्टी सरकारच्या काम आहेत आणि राजसाहेबांनी थेट सरकारच्या कामावर टीका केली आहे. राजसाहेबांचं तुम्ही नीट वाक्य ऐकलं तर तुम्ही नीट पहा, त्यात ते असे बोलले, गंगा नदी अस्वच्छ केलेली आहे, दूषित केलेली आहे, आपण जातो श्रद्धेच्या मागे, आपण काहीही तिकडे करतोय, कसा आंघोळ करतोय, आपण गंगा नदीमध्ये डुबकी मारायला जायला पाहिजे ना की तिकडे आंघोळ करायला. तुम्ही तिकडे आपल्या जाताय, कसेही कपडे काढताय, आंघोळ करताय, ह्या सगळ्या गोष्टींवर Raj Thackeray बोलले तर मग तिकडे ते काय बोलतात, धर्माला घेऊन बोलले. मला एक गोष्ट कळतं, आता लास्ट टाइम पण जेव्हा बोलले होते की मुसलमान लोक बोलले की Raj Thackeray भोंग्याच्या विरोधात बोलताय, हा धर्मांचा विषय, हा धर्माचा विषय नाही, हा सामाजिक विषय, हा लोकांना त्रास होणारा विषय आहे, त्याच्यामुळे Raj Thackeray बोलले होते. आणि लोकांना काही गोष्टी पटल्या, त्या कोणाला पटल्या? हिंदू धर्मातल्या लोकांना पटल्या. आता हिंदू धर्मातल्या गोष्टीवर जर का Raj Thackeray बोलताय तर तुम्हाला असं वाटतं ते काही धर्माचा विषय आहे, तुम्ही धर्मावर घेताय म्हणजे आता ते भाजपचं झालंय कसं, तुम्ही जर का सरकारच्या कामावर टीका केलीत ना तर म्हणजे तुम्ही हिंदू धर्मावर टीका केली, तुम्ही हिंदू देवदेवतावर टीका केली, हे अशा सगळ्या ठप्पे लावायची कामं चालू आहेत. त्यामुळे मला वाटतं की ही जनता जी आहे ना ती मूर्ख नाही आहे, तुम्हाला मूर्ख बनवलं जात आहे. त्यामुळे तुम्ही आत्ता जागे व्हा आणि या सगळ्या गोष्टींवर नीट विचार करा. राजसाहेबांनी असं सांगितलं ना, डोकं हलवा आणि बघा ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत त्या योग्य आहेत की अयोग्य आहेत. कारण मित्रांनो, काही म्हणजे आपण धर्माच्या नावाखाली आपण ज्या गोष्टी करतोय त्या गोष्टींचा आपल्या कुठेतरी त्रास नाही होणार ना समाजामध्ये, याचा देखील तितकाच विचार करणं गरजेचं आहे. जसं आपण मुसलमानांबद्दल बोलतो ना की त्यांचे भोंगे खाली उतरले पाहिजे कारण त्याचा त्रास होतो, तर आपल्या हिंदू धर्माकडून पण जो त्रास समाजाला होणार असेल तर तो त्रास त्रासच आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावर जर का कोण बोलत असेल तर तो विषय धर्माचा नसून तो समाजाचा विषय आणि त्याच्यामुळे समाजासाठी हा धर्मापेक्षा महत्त्वाचा हा समाज आहे. एक गोष्ट ही खरी लक्षात ठेवा. आणि त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला हेच सांगतोय की Raj Thackeray जे बोलले ते काय चुकीचं बोललेलं नाही आहेत. मला असं वाटतं भरपूर लोकांना पटणाऱ्या गोष्टी आहेत, पण त्या भाजपच्या सोबत असलेले जे लोक आहेत ना त्यांना ह्या गोष्टी पटणार नाही, ते ह्यांना राजकारणाच्या दृष्टिकोनाने बघणार आणि ह्या सगळ्या गोष्टी असतात ना, त्यामुळे कुठलाही माणूस, कुठलाही नेता महाराष्ट्रातला किंवा देशातला पुढे येऊन ह्या सगळ्या गोष्टींवर बोलत नाहीये. आता मला सांगा एक गोष्ट मित्रांनो, आपण हिंदू समाजामध्ये जेव्हा जाळतो तर जाळताना आपले किती लाकडं वाया जातात, ह्या गोष्टींचाही मुद्दा एकदा मध्ये राजसाहेबांनी घेतला होता.
की ही लाकडं वाया जातात, त्याच्यावर देखील विचार करणं गरजेचं आहे आपला, कारण येणाऱ्या काळामध्ये आपल्यालाच ते भारी पडू शकतो. अशा भरपूर गोष्टी आहेत जसा हिंदू धर्मामध्ये आपण श्रद्धा अंधश्रद्धा कुठल्या गोष्टी पाळल्या पाहिजे आणि कुठल्या गोष्टी समाजाला त्रास होणार तर बंद केलं पाहिजे, याचा आपण तितकाच विचार करणं गरजेचं आहे. आणि तो विचार सन्माननीय राजसाहेब ठाकरे करतात. त्यामध्ये मग ते धर्म बघत नाही आहेत, त्यामध्ये समाज बघतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं तुमच्या डोळ्यावरच्या त्या अंधश्रद्धेच्या पट्ट्या आहेत ना, त्या अंधभक्ताच्या पट्ट्या त्या काढा आणि समाजाला एक सामाजिक दृष्ट्याने बघा. आता ते जे वक्तव्य केलं ना त्याबद्दल ते खरंच मला मला आवडलं ते वक्तव्य खरं तर, कारण एवढा दिवस झाला ते कुंभमेळ्याचं बघतोय मी, काय फालतूगिरी चालले, लोकं जातात तिकडे काहीही करतात, लोकांना वाटेल तशा गोष्टी करतात. आपण काय धर्माला किती सिरियसली घेतोय ह्या सगळ्या गोष्टीमध्ये, नाही कुठं सिरियसली घेते, पण पाहिलं पाहिजे की आपले लोक जे आहेत धर्मासाठी हळवे आहेत, तर त्याच्यामुळे आपण ही नदी जी आहे ती साफ करणं गरजेचं आहे. तुम्ही सगळ्यांना कायदे कानून काढतात ना, मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टीला तिकडे स्नान करण्यासाठी देखील एक चांगली व्यवस्था केली पाहिजे, तिकडे ते पाणी कुठलं घेऊन गेले पाहिजे ह्यासाठी एक वेगळी यंत्रणा काढली पाहिजे. या सगळ्या गोष्टी सरकारने केल्या पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टी आपण काय करतोय, सरकार काय करतंय लक्षात देत नाही. सरकारला काय, हा येत आहेत लोक अंधश्रद्धेच्या ह्यातून, आपण त्यांना प्रोत्साहित करूयात, धर्माखाली एकत्र आणूयात. त्याच्यानंतर आपल्या कामाबद्दल कोण बोललं तर मग त्याला धर्माच्या आड आणून त्याची मग ला लावायची, अशी राज ठाकरेंची लावली. हे काय अरे गोष्टी काय आपण समजून घेत नाही, आपण साला अडाणी आहे का रे? तुम्ही धर्माचा विचार न करता एक सामाजिकरित्या विचार करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे बाकीचे भाजपचे नेते जे टीका करतात राजसाहेबांवर की लोकांची श्रद्धा आहे, लोकांची श्रद्धा आहे ते सगळ्या गोष्टी ठीक आहेत, ज्या चुकीच्या आहेत त्या चुकीच्या बोला, ज्या खऱ्या आहेत त्या खऱ्या बोला. त्याच्या मागे मग धर्म जरी समोर आला तरी पण त्या धर्माला बाजूला ठेवून मला असं वाटतं समाजाचा आधी विचार करणं गरजेचं आहे. आणि तो विचार जो नेता करतो तो माझा नेता खरा असला पाहिजे आणि तो माझा राजसाहेब ठाकरे हा नेता आहे. खरं मी आज काल मानलं राजसाहेबांना, एक डेअरिंग लागते चला त्या गोष्टींवर बोलणं, कारण त्या गोष्टींवर आजपर्यंत कोण बोलत नव्हतं. त्या गोष्टींवर जर का कोणी बोललं तर हे भाजपचे लोक शिक्के लावतात की तुम्ही धर्माच्या विरोधात बोलता, तुम्ही भारत देशाच्या विरोधात बोलता. ह्या गोष्टी आहेत ना मित्रांनो, आपण समजणं गरजेचं आहे. आपण तेवढे दुधकुळे नाही होत. तर त्याच्यामुळे मित्रांनो कुठे कसं राहिलं पाहिजे, काय केलं पाहिजे, आपण समाज म्हणून ज्या गोष्टी करतोय हिंदू धर्माच्या आड, पण त्या गोष्टीचा लोकांना जनतेला त्रास, तो आपल्यालाच त्रास होतो ना खरं तर, आणि आपल्या येणाऱ्या पिढीला तर त्रास नाही होता कामा नये. ह्या गोष्टीचा विचार करून धर्माला आपण किती बोलतात ना अंधश्रद्धेखाली पूजलं पाहिजे किंवा सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे याचा आपण विचार करणं गरजेचं आहे. या मग प्रत्येक धर्मातल्या लोकांना बोलतोय, मग ते मुसलमानांना बोलतोय, त्या हिंदूंना बोलतोय, प्रत्येक ईसाई ख्रिश्चन सगळे धर्म त्यांनी समाजाला कुठेतरी ठेस न पोचता कामा नये याचा विचार करणं गरजेचं आहे. ते राजसाहेब बोलले बरोबर ना, आत्ताचा कोरोना गेला, आताच फडकी लावून फिरत होतो आपण, आणि त्यात आपण या सगळ्या गोष्टी आता परत त्याच्यामध्ये उतरायचं, ह्या सगळ्या गोष्टी खरंच चुकीच्या आहेत. आणि त्याच्यामुळे सरकारला खरं याच्यावर टीकास्त्र करायचं होतं राजसाहेबांना, सरकारला त्यांना सांगायचं होतं की ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्ष द्या, लोक श्रद्धेने जात आहेत पण श्रद्धेने लोक जातात तिकडे आजारी पडता कामा नये. आणि त्या सगळ्या गोष्टींवर बोललं तर तिकडे राज ठाकरेंवर देशद्रोहीचा टॅग लावतात ते लोक, आणि हे जे बोलणारे त्यांच्यावर देशद्रोहीचा टॅग लावतात. ही भाजपची स्ट्रॅटेजी आहे ना मित्रांनो, ते आपण समजणं गरजेचं आहे. एवढंच सांगतो मित्रांनो. आणि तुम्ही जर का सुज्ञ असाल, तुम्ही जर का हुशार असाल, त्या गोष्टी समजाल अशी मला अपेक्षा आहे, आशा आहे. आणि त्याच्यामुळे Raj Thackeray जे बोलतील किंवा Raj Thackeray जे बोलतात हे मला कायम पटत असतं. आज परत एकदा राजसाहेबांनी असं बोलून माझ्या मनामध्ये घर केलं, खरं तर मी सांगेल, कारण ह्या गोष्टी कोणीतरी बोललं पाहिजे आणि त्या गोष्टी बोलताना एक धाडस असलं पाहिजे, कारण त्या गोष्टी बोलल्याच्या नंतर धर्माच्या नावाखाली बोलतो म्हणून टीका होतात, पण ते धर्म नसून समाजाचा विचार करून बोलतोय माणूस, हा देखील तितकाच विचार करणं गरजेचं आहे. खरा हिंदू तो आहे, खरा सनातनी तो आहे मला असं वाटतं. आणि त्याच्यामुळे आपलं हिंदुत्व असंच असलं पाहिजे मला असं वाटतं. आणि त्याच्यामुळे आपण समाजाचा आधी विचार करणं गरजेचं आहे, धर्माच्या आधी, असं मला वाटतं. त्याच्यामुळे मित्रांनो आपण सुज्ञ आहात, आपण समजून घ्याल एवढंच सांगतो, तुर्तास सांगतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.